महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या मीरा रोड भाईंदर येथील प्रचार फेरी आज काढण्यात आली होती. अयोध्येतील धर्मगुरूंची प्रचार फेरीमध्ये प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळेस विरोधी पक्षातील उमेदवाराला धडकी भरेल अशी ही रॅली असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं. अशोक सिंगल चौकातून या प्रचार फेरीला आरंभ झाला. भगवे ध्वज, भगव्या टोप्या, प्रचार गाण्यांनी प्रचार फेरीत रंग भरला. मोटरसायकलस्वार मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. एक ही नारा एक ही नाम, जय श्रीराम जय श्रीराम, अब की बार चारसो पार असे नारे यावेळेस देण्यात आले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी मेहनत घेत असल्याची भावना यावेळेस मनसे कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उत्तन वीर चिमाजी अप्पा उद्यान येथे प्रचार फेरीचा समारोप झाला. या प्रचार फेरीमध्ये आमदार प्रताप सरनाईक, आमदार गीता जैन, माजी आमदार नरेंद्र मेहता, युवा सेनेचे पूर्वेश सरनाईक, भाजप जिल्हाध्यक्ष किशोर शर्मा, रवी व्यास आदी उपस्थित होते.
शिवसेनेचे कल्याण आणि ठाणे लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे साहेब आणि नरेश म्हस्के साहेबांना आपला दवाखाना आणि वन रुपी क्लिनिकच्या वतीने जाहीर पाठिंबा.